यानंतर एक धक्कादायक बातमी भंडारा इथनं आहे. भंडाऱ्यातील लाखनी ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णाच्या जीवाशी अक्षरशः खेळ केल्याचं चित्र पाहायला मिळालं. सफाई कर्मचाऱ्याने रुग्णाला सलाईन लावल्याचा धक्कादायक प्रकार घडला. तसंच सफाई कर्मचाऱ्यानं रुग्णाला जी सिरिंज वापरली होती, जी सुई वापरली होती ती सुद्धा वापरलेली होती, दूषित सिरिंज होती. दुसऱ्या एका रुग्णाला ही सिरिंज वापरण्यात आली होती आणि तीच आणखी एका रुग्णासाठी वापरण्यात आली सिरिंज आणि त्यामुळे रुग्णाच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. खरं तर असं करणं अतिशय धोकादायक आहे. मात्र एका सफाई कर्मचाऱ्यानं रुग्णाला सलाईन लावलं आणि रुग्णाला हेपेटायटिस किंवा इतर संसर्गजन्य आजारांची भीती सुद्धा निर्माण होते. यामुळे तर रुग्णालयातील व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह यामुळे आता उपस्थित करण्यात येत आहे.
त्यानंतर जे स्वीपर आहेत त्यांनी सलाईन लावली लावली पट त्यांनी दुसऱ्यांची यूज केलेली सिरीज मला लावली. त्यानंतर मी जेव्हा त्यांना प्रश्न केला की मला का बरं तुम्ही यूज केलेली सिरीज लाव सिरीज लावता म्हणून, तर ते म्हणाले की म्हणजे आम्ही कामात आहोत, दिसत नाही का तुला, चुपचाप बस, आपलं काम कर, असे म्हणजे रागवल्यासारखे एकदम वागले आणि माझी सिरीज काढून त्यांनी आपल्याजवळ ठेवली.